हॅलो मंडळी, आज आपण बोलणार आहोत अशा काही ज्यूसेस बद्दल जे तुमच्या वेट लॉसच्या जर्नीमध्ये खूप मदत करू शकतात. बरं, ज्यूस म्हटलं की काही लोकांना वाटतं की ते फक्त पिण्यासाठी टेस्टी आणि मजेशीर असू शकतात, पण खरं तर काही ज्यूसेस असे असतात जे तुमच्या आरोग्यासाठी दुप्पट फायदे देऊ शकतात विदाऊट टेस्ट शिवाय. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या ज्यूस बरोबर. हा थोडा कडवट असला तरी तुमच्या फिटनेससाठी एकदम जबरदस्त आहे. कारलं. कारल्याचं नाव जरी ऐकलं ना की अनेक जण तोंड मुरडतात, पण खरं सांगू का, जर तुम्ही वजन कमी करायचं ठरवलं असेल तर कारल्याचा रस तुमच्यासाठी एकदम गेम चेंजर हा ठरू शकतो. कारला कडवट आहे हे मान्य आहे, पण तेवढंच ते फायदेशीर देखील आहे. कारल्याचा रस रक्तातील साखर नियंत्रणात ठेवतो, लिव्हर डिटॉक्स करतो आणि मेटाबॉलिझम वेगवान करतो. आयुर्वेदामध्ये तर कारल्याचा रस कफ कमी करण्यासाठी सुद्धा खूप उपायकारक मानला जातो. कफ म्हणजे काय? कफ वाढला की आपल्या शरीरात चरबी साठते, अपचन होतं आणि यामुळे वजन वाढतं. कारल्याचा रस हे सगळं नियंत्रणात ठेवतो. याशिवाय तो आपल्या शरीरात साचलेले विषारी द्रव्य सुद्धा बाहेर टाकतो. कारल्याचा रस तयार कसा करायचा? एक ताजं कारलं धुवून घ्या, बिया काढून बारीक करा, ब्लेंडरमध्ये थोडं पाणी टाकून त्याचा रस काढा, गाळून तुम्ही सकाळी उपाशी पोटी हा रस घ्या. पुढचा म्हणजे आवळ्याचा रस. आवळा म्हणजे अगदी आपल्या घरात सहज मिळणारा सुपर फूड आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, रोज आवळ्याचा रस पिणं हे वजन कमी करण्यासाठी एकदम गुप्त शास्त्र मानलं जातं. एक छोट्याशा आवळ्यात आपल्या दिवसभराच्या व्हिटॅमिन सीच्या गरजेपेक्षा 2 ते 3 पट जास्त पोषण असतं. व्हिटॅमिन सी फक्त रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी नाही, तर मेटाबॉलिझम सुधारण्यासाठी, फॅट बर्निंग जलद करण्यासाठी आणि शरीर डिटॉक्स करण्यासाठी खूप महत्वाचं आहे. यासाठी तुमच्याकडे जर ताजा आवळा असेल तर त्याचा रस काढा, नाहीतर आवळ्याची पावडर सुद्धा चालेल. 2 ते 3 चमचे रस किंवा 1 चमचा पावडर 1 ग्लास कोमट पाण्यात मिसळा, व्यवस्थित ढवळून रोज सकाळी उपाशी पोटी प्या. यामुळे तुम्हाला काय फायदे होतील तर तुमचं चयापचय जलद होईल, चरबी लवकर जळते, पचन संस्था मजबूत होते, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर फेकले जातात, रोगप्रतिकारक शक्ती ही वाढण्यास मदत होते, तुमची स्किन उजळते आणि केस सुद्धा मजबूत होतात. वजन कमी करायचं असेल तर मग काकडी आणि लिंबाचा रस सुद्धा तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. काकडी म्हणजे अगदी आपल्या रोजच्या जेवणात कोशिंबिरीत थोडक्यात स्वस्त आणि सहज उपलब्ध असणारं फळ. पण तुम्ही कधी विचार केलाय का की ही साधी वाटणारी काकडी तुम्हाला वजन कमी करण्यात किती प्रकारे फायदेशीर ठरू शकते? काकडी आणि लिंबाचे कॉम्बिनेशन म्हणजे अगदी नैसर्गिक डिटॉक्स ड्रिंक. हे जर तुम्ही दररोज पिण्याची सवय लावली तर तुमचं शरीर फुकटात डिटॉक्स होतं, मेटाबॉलिझम सुधारतं आणि वजन कमी होण्याची गती वाढते. काकडीमध्ये 95% पाणी असतं, त्यामुळे ते शरीराला भरपूर हायड्रेशन देतं. काकडीमध्ये कॅलरीज खूप कमी असतात, पण फायबर्स हे भरपूर प्रमाणात असतात. लिंबूमध्ये असतात भरपूर व्हिटॅमिन सी आणि नैसर्गिक फॅट बर्निंग गुणधर्म.
लिंबू शरीरातील टॉक्सिन्स हे बाहेर टाकतो, पचन सुधारतो आणि फॅट जाळण्याची प्रक्रिया ही वेगवान होते. काकडीचे तुकडे करा, त्यात एक लिंबू पिळा, त्यात एक ग्लास थंड पाणी घाला आणि व्यवस्थित ब्लेंड करा. हवं असल्यास तुम्ही थोडं काळं मीठ किंवा मध घालू शकता. हे गाळून प्या, पण ताजं ताजंच प्या. नेक्स्ट म्हणजे दुधी भोपळा म्हणजे लौकीचा रस. काही लोक कदाचित म्हणतील दुधी भोपळा याचे तर मोस्टली आपण पराठे किंवा भाजी वगैरे करून खातो, पण अनेकांना तो फारसा आवडत नाही. पण याचे फायदे ऐकल्यावर तुम्ही नक्कीच हा रस प्यायला सुरुवात कराल. दुधी भोपळ्यामध्ये कॅलरीजचं प्रमाण हे खूप कमी असतं, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी हा एक चांगला पर्याय आहे. यात फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे ते खाल्ल्यानंतर बराच वेळ पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे जास्त खाण्याची क्रेविंग हे टाळता येते. यामुळे शरीर सुद्धा डिटॉक्स होण्याची मदत होते. यासाठी दुधी भोपळा किसणीवर बारीक किसून घ्या. त्यानंतर एका सुती कापडाच्या मदतीने किसलेल्या दुधीचा रस काढून घ्यायचा आहे किंवा मग मिक्सरमध्ये देखील तुम्ही दुधीचा रस हा काढू शकता. दुधीच्या रसात तुम्ही चवीपुरता काळं मीठ घालून सकाळी सेवन केल्यास शरीरातील फॅट्स कमी होण्यासाठी नक्कीच मदत होईल. दुधीची भाजी सुद्धा वजन कमी करण्यासाठी तुम्ही तुमच्या डाएटमध्ये समाविष्ट करू शकता. नेक्स्ट ज्यूस म्हणजे वजन कमी करण्यासाठी बीट हा सुद्धा एक हेल्दी ऑप्शन आहे. बीट आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानलं जातं. बीटामध्ये असणारी अनेक पोषक तत्व वजन कमी करण्यासाठी नाही तर केस आणि आपली स्किन हेल्दी ठेवण्यासाठी सुद्धा मदत करतात. हे शरीरातील रक्ताची कमतरता दूर करतात. डायबिटीज, कोलेस्ट्रॉल यासारख्या रोगांपासून सुद्धा यामुळे बचाव होतो. यामध्ये फायबर, मिनरल्स आणि विटामिन्स मुबलक प्रमाणात असतात. तुम्ही बीट स्वच्छ धुवा आणि याचे बारीक तुकडे करा. ब्लेंडरमध्ये बीटाचे तुकडे आणि थोडं पाणी ऍड करा. रस गाळून घ्या, त्यात लिंबाचा रस आणि हवं असल्यास थोडं मध घाला. सकाळी उपाशी पोटी तुम्ही हा ज्यूस प्यायला तर तुम्हाला याचे अधिक फायदे हे नक्कीच मिळायला सुरुवात होईल. मंडळी, वजन कमी करणं म्हणजे फक्त डाईट किंवा थोडेसे व्यायाम करून होणारी गोष्ट नाहीये, तर ही एक लाईफस्टाईल आहे, एक सवय आहे जी तुम्ही हळूहळू रोज फॉलो केली तर तुम्हाला वजन कमी करणं, फिट राहणं खूप सोपं होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी लोकमत सखीला फेसबुकवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.